नमस्कार मी राहुल कुलकर्णी एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे अक्कलकोट इथून आपल्याशी जोडले गेलेले आहेत तुमचं स्वागत आहे एनडीटीव्ही मध्ये नमस्कार सर राहुल कुलकर्णी सर आपण आमच्या शेजारच्या जिल्ह्यातलेच आहेत धाराशिव हो आणि त्यांना मी यासाठी बोलवलं फार महत्वाचं आहे आपण धारसानी सगळं कार्य केलेलं आहे त्याबद्दल तुम्ही अक्कलकोटला या अन्नछत्राला भेट देऊन आमच्याबद्दल चांगलं तुम्ही मत व्यक्त केलंय जरूर आभार मागतो थँक्यू पण आता प्रश्न असा आहे भोसले साहेब की प्रवीण गायकवाड यांच्यावरती जो हल्ला झाला त्यांच्या मते त्यांच्यावरती झालेला हल्ला हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं बामसेप आणि संभाजी ब्रिगेड याला संपवण्यासाठीचा एक व्यापक कट आखलाय आणि त्या कटाचा एक भाग आहे आणि त्यांचा संशय जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघावरती असेल तर त्या त्यांना संपवण्याच्या साठीचा पहिला प्रयत्न म्हणजे तुम्ही ज्या कार्यक्रमामध्ये तुमचा नागरी सत्कार होणार होता तिथून तो झाला आणि तुम्हीच त्यांना बोलवलं आणि प्रत्यक्षामध्ये मात्र त्यांच्या बोलण्यात काल त्यांची प्रदीर्घ मुलाखत केली मी आणि आता तुम्ही माझ्याशी बोलत असतानाच पुणे जिल्हा श्रमिक पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये त्यांची प्रेस कॉन्फरन्स सुरू आहे तर त्यांच्या बोलण्याचा भाग असा आहे की तुम्ही सुद्धा ह्या सगळ्या घडामोडीमध्ये तुमची भूमिकाच सगळी संदिग्ध आहे तर मला जरा विस्ताराने ते तुमच्याकडे समजून घ्यायचं पण त्याच्या आधी काल सोलापूर मध्ये मराठा समाजाची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये पंढरपूरच्या वकील तरुणाने एक मुद्दा उपस्थित केला की तुमच्या चिरंजीवानं दीपक काट्याच्या कानामध्ये काय सांगितलं तर ते काय सांगितलं होत मी तर सविस्तर बोलू करत हो अगदी श्री स्वामी समज माजिजाऊ राजमाता छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज मला आदरणीय असलेले लता देनी यांना वंदन करून त्यांच्याकडे नतमस्तक होऊन मला आदरणीय असलेले शिवस्त्री शिव श्री पुरुषोत्तमजी खेडेकर व ज्यांचं बहुजन समाज समाजासाठी मोठं योगदान असलेले शिवश्री शिवश्री प्रवीण गायकवाड यांना मानाचा जय दिला प्रथमतः मला मराठी पत्रकार संघाने जीवनगौरव पुरस्कार दिलेला होता पुरस्कार दिल्यानंतर अक्कलकोटची एक जुनी ऐतिहासिक संस्था आहे इतिहासाखाली जुनी संस्थांकालीन प्रत्येशी शिक्षण संस्था व सकल मराठा समाजाने त्याच्या प्रत्यर्थ माझ्याच ठरवलं होत मग त्यावेळेला त्यांचे जे हे पदाधिकारी ते म्हणाले मी दादाला बोलणार आहे मी बोललो की दादाला बोलवा माझे जुने संबंध आहेत कारण माझे मराठा सेवा संघाची स्थापना केल्यापासून माझं पुरुषोत्तमजी खेडेकर प्रवीणदा यांच्यावर माझे संबंध आहेत बोलवा म्हणलो बोल माझं काही हरकत नाही मग दादाला मी फोन केलो दादा असं के असं हे करणार आहेत आणि आपण येणार आहे का म्हणतात हा राजे आम्ही तुमच्या कार्यक्रमाला येतो म्हणाले त्याप्रमाणे ते आले हा कार्यक्रम मुळात अन्नछत्राचा काही संबंध नाही हा कार्यक्रम घेतलाय प्रत्येशी शिक्षण संस्था व सकल मराठा समाज यांनी आयोजित केलेला आहे त्याच्यामध्ये मी सत्कार मृत्यू म्हणून होतो दादा आले दादा आल्यानंतर इथं रस्त्यावरच माझं घर आहे फार्म आहे तिथं आमची भेट झाली भेट झाल्यानंतर दादा म्हणलो माझ्या गाडीत चला गाडीत चला नंतर दादा म्हणले सो आपले वहिनी साहेब आहेत चेटे साहेब आहेत त्यांच्यावर येतो मला पुढे जावं म्हणले मी पुढे गेलो आणि जर माझ्या गाडीत आले असते तर पहिला वार मी माझ्यावरच झेलो असतो चैफेक म्हणा मार हे ते मलाच बसलो असतो पहिला असं काहीच हे नाही आणि मला वाटतं हे काय आमच्या ह्याचं ध्यानी अक्कलोडच्या ह्याच्यामध्ये कधीच झालं नाही असं हे पहिल्यांदाच घडलेलं आहे नाही मी प्रश्न वेगळा विचारला होता तुम्हाला तुमच्या चिरंजीव आणि दीपक काटेच्या कानात काय हे काय झालं माझे चिरंजीव आले मला कळाल्यानंतर तो मुलगा आहे ना जाऊन लगेच गाडीत बसला कोण आहे तो गाडीत बसल्यानंतर आता ते मॉप पुढे त्याला रागाला येणं चुकीच होत चुकीचं होतं त्यामुळे सगळं जम पेटलं असतं त्यामुळे त्यांनी कानात जाऊन सांगितले तू मी बरोबर केलेलं योग्य नाही म्हणले असं करायला नको होत हे व्यासपीठ नाही नाही आता इथे खरा गोळ आहे जी गोष्ट दीपक काटेच्या कानामध्ये सांगितली ती जाहीरपणे कानात त्यांनी तुम्ही हे बघा जोरात बोलले असते तर सगळं पब्लिक खवळलं असतं तिथं पोलीस होते पोलिसाच्या गाडीत तो जाऊन बसला माझ्या मुलाला बघून तो कोण आहे व्यक्ती तो तो बसल्यानंतर त्यांनी तू हे बोललेलं आहे योग्य प्रश्न काय उपस्थित केले तुम्हाला सांगतो मी प्रवीण गायकवाडांनी थोडा प्रश्न काय गाईड झालेला आहे दादाबद्दल आम्हाला भयंकर आदर आहे प्रश्न काय उपस्थित केले प्रवीण गायकवाडांचा प्रश्न असा आहे की घटना घडल्याच्या वेळी त्यांना एक तर तुम्ही बोलावलं त्यानंतर त्यांच्या संरक्षणाची माझा प्रश्न आहे माझा माझा ऐका जी माझा ऐका हे हे काय बोल भत्तेची शिक्षण संस्था व सकल मराठा समाजा निमंत्रण केलं होतं माझे फक्त संबंध आहेत त्यांचे बोलवलेलं नाही प्रवीण गायकवाडानं तुम्ही त्यांना बोलवलेलं नाही दुसऱ्या आयोजन संस्थेनं त्यांना बोलवलं हा बोलवलेलं आहे आणि दादा, ते, दादा ना, दादा ना आ, मी आ दादा ते मी त्या दा दादा ना त्याला फोन केलो एवढंच दादा आपण माझ्या कार्यक्रमाला येणार आहेत असं खेळ मी येतो राजे म्हणले एवढंच दादाचं गैरसमज झालेला आहे दादा बद्दल आमच्या मनात अजून सुद्धा आधार आहे ठीक आहे तुमच्या सांगण्यामध्ये आणि प्रवीण गायकवाड जे महाराष्ट्राला सांगतात त्याच्यात महत्वाची आणि मोठी तफावत अशी आहे की दादाना कोणत्या चुकीची माहिती दिलेली आहे दादा माझं येऊन माझ्याकडे काय चुकलं तर माझं कान पकडू शकतं त्याला अधिकार आहे तेवढं पण दुसरा प्रश्न काय उपस्थित झाला की या ठिकाणी शिवरत्न शेटे आहेत तुम्ही आहेत आणि कार्यक्रम तुम्ही असं काही घडल्यानंतर सुद्धा कार्यक्रम पार पाडला हा एक आक्षेपाचा भाग ओके मी प्रश्न पुन्हा विचारतो कारण तुमचं नेटवर्क गेलो होतं प्रश्न हा आहे की अक्कलकोट वासियांच्या वतीनं का तक्रार दिली नाही माझा प्रश्न होऊ द्या पूर्ण मग तुम्ही सविस्तर बोला दुसरं काल, काल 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 सोलापूरमध्ये बैठकीमध्ये जे झालं ते बरोबर आहे का असे दोन प्रश्न मी विचारले तुम्हाला हा अक्कलकोट वासियांनी आयोजकांनी आणि यांना ते त्या मी इकडे आलो लगेच कार्यक्रम संपल्याबरोबर आलो दादाना मी माफी मागितलं दादांची आणि मी म्हणलो हे चुकीचं झालेलं मी निषेध व्यक्त करतो मग नंतर दादा याला जातो म्हणाले रेस्ट हाऊसला आपलं त्यांचे हे आहे फॉर्म हाऊस तिथून मी पुण्याला जातो म्हणाले मग वैनी साहेबाची त्यांची त्यांनी गेल्यानंतर मी इकडं अक्कलकोटला आलो अक्रोटला आल्यानंतर दा मी दादाना फोन करत होतो दादाचा फोन स्विच ऑफ होत मग नंतर त्यांना व्हॉइस मेसेज पाठवलं दादाना व्हॉइस मेसेज फोन नाही लागताना मग नंतर व्हॉइस कॉल सुद्धा केलेला आहे मग नंतर खेडेकर साहेबांना सुद्धा केले खेडेकर साहेबांचा फोन आल्यानंतर अजूनपर्यंत मी सगळे लोकांचं हे मी बोलून कारवाई केलेली आता ते आयोजकांनी ते नंतर ना उशिरा केलेले त्यांनी ओके okay, आणि सोलापूरच्या बैठकीत तुमच्या समर्थकांनी पंढरपूरच्या वकिलाला मारहाण केली नाही नाही काय झालेलं आहे माहितीये आहे वकील साहेब पंढरपूरचे वकील साहेब होते कोण वकील काय केलं तिथं आल्यानंतर माहिती त्यांना माहिती घेतली असे झाले त्यांनी का माझा एकेरी उल्लेख केला त्यांनी दे घ्या गैरसमजूतरी केली असतील काय गैरसमजूतरी केली असतील त्याच्याबद्दल आमच्या मनात काय राग नाही दुसरी गोष्ट माझ्या मुलाबद्दल सुद्धा असंच बोलले मग त्यांनी काय म्हणले कानात काय तर बोलत होते म्हणले मग त्यावेळेला ते लोक जरा थोडे नानाच झाले मग नंतर तिथे माऊली पवार दिलीप कोल्हे हे ते सगळ्यांनी हे केलं प्रताप वकील मारहाण केली मारहाण केली ते बरोबर आहे असं तुम्हाला वाटत का कुठली पण सोलापूरच्या कार्यक्रमाची मारहाण झाली ती काय माझ्या पुढे तर झाली नाही सर मला गोंधळ होताना खाली घेऊन गेले मला बर ठीक मला जरा महत्वाचा आणि मूलभूत प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा व्यापक गटाचा हा भाग आहे तर त्या भागामध्ये तुम्ही होतात असा जो आक्षेप आहे तो तुम्ही उडवून लावला तुमचं असं मत आहे की तुम्ही नव्हतातच या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता एक ना त्रेस असं ना ना थीक वाटत नाही मला असं व्यक्तिशा वाटत नाही तुमचं असं मत हे असं वाटणं मला वाटत नाही तुमचा आहे असं काही नाहीये असं तुमचं मत आहे नाही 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 असं काही नाही मला वाटत नाही मला व्यक्तिशय वाटत नाही ओके तुम्ही ह्या दीपक काटेला ओळखता का नाही सर ओळखत नाही मी मी कधी पाहिलोही नाही त्याला असं व्यक्तिशय पाहिलो नाही व्यक्तीशा बोलणं नाही माझं कधी मग तुम्हाला नंतर माहिती कळली दीपक काटेबद्दलची अजून सुद्धा ते कोण आहे व्यक्ती मी अजून पाहिलो नाही मग त्यांनी जो तो सगळा प्रकार केला त्याबद्दल तुमचं आकलन काय म्हणजे हा तिथे आधीच येऊन बसला होता त्याची पूर्ण तयारी मला काहीच कल्पना नाही साहेब मी पूर्ण बघा मी अन्नछत्र मंडळ आणि मी एवढंच पाहतो मी बाकीचं काय सामाजिक कार्य धार्मिक कार्य याच्यामध्येच असतो बाकीचे इतर क्षेत्रात नसतो मी क्रीडा क्षेत्र हे ते असेल तर मी भाग घेतो बाकीच्या ह्याच्यामध्ये सांस्कृतिक क्षेत्र हे याच्यामध्ये मी असं ह्याच्यामध्ये नसतो मी तुमचा भाजपचा तुमचा तुमचा भारतीय जनता पार्टीचा तुमचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा काही संबंध सर्व माझ्याशीच संबंध आहे खास करून संघाबरोबर नाही सर्वांशीच आहे ओके असं काही नाही की तुमचा फक्त संघाबरोबर संबंध आहे भाजपा बरोबरच आहे तुमचा काँग्रेस बरोबर संबंध आहे तुमचा राष्ट्रीय आमची श्री स्वामी चत्र सर्वा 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 स्वें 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 समर्थ अन्नछत्र मंडळी राजकारण विरत संस्था आहे सर्व पक्षाला सर्व धर्माला सर्व क्षेत्रातल्या लोकांना आम्ही सन्मान त्यांच्याशी मग तुम्हाला आश्चर्य वाटलं की तुमचं नाव प्रवीण गायकवाड यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक गैरसमज अहो दादा माझे आदरणीय व्यक्ती आहेत माझ्या दृष्टीनं त्यांचा गैरसमज झालेला आहे त्यांनी माझं कान पकडू शकतात माझी जर चूक झाली तर हे मी स्वतः त्यांच्यासाठी अंगावर झेडलो असतो आणि तुम्ही माफी पण मागितली झाल्या प्रकाराबद्दल माफी मागितली व्हॉइस कॉल आहे बघा माझ्याकडे आहे व्हॉइस कॉल आहे मेसेज आहे दादा ना चुकीचे माहिती दिलेत कोणतं आणि दादा बघा माझे फार जुने संबंध आहेत आणि दादाबद्दल त्यांचं समाजाबद्दल मौज बहुजन समाजाबद्दलच योगदान मला माहित आहे ओके आता पोलिसांनी किंवा राज्य सरकारनी काय करायला हवं असं वाटतं तुम्हाला या प्रकरणात आता हे झालेली घटना दुःखद आहे निंदाजनक आहे त्याच योग्य ती कारवाई कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा द्यावी एवढंच वाटणार आपण आणि दीपक काटेची भाजप मधन हकालपट्टी व्हावी ते आता मी त्यांचं त्या पक्षाची मी राजकारणाबद्दल मी काही बोलू शकणार नाही आता त्या पक्षाने घ्यायचा निर्णय ओके पण आता सोलापूरच्या एका बैठकीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत ज्यांचा उद्या कार्यक्रम आहे त्यांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही चप्पल फेक करू अशी भूमिका काही लोकांनी घेतली असं बोलताना सगळे तिथल्या लोकांनी निषेध व्यक्त केला असं करायचं नाही म्हणले तुमचं मत असं केलं नाही पाहिजे होतो मी तुमचं मत आहे की नाही म्हणलं तुमचं असं मत आहे की असं काही केलं नाही पाहिजे उद्याच्या कार्यक्रमात सुद्धा कुठं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा उद्याचा जो सो सोलापूरचा कार्यक्रम आहे तिथे कुणीही असा काय तिथं काय तिथे काय ठरलं नाही एकाने असं कोण तर आता तिथं वक्ते कोण आहेत मला माहित नाही एका वक्त्याने बोललं ते बोलल्यानंतर बाकीच्या खंडन केलं त्याचं ओके भोसले साहेब थँक्यू सो मच तुम्ही तुमची बाजू अकलपटला या आमचं काय दखल घ्या आणि काय आमच्याकडे चुकत असेल तर आमच्या चुकाची सुधारणा करत चला आम्हाला मार्गदर्शन करत आपल्याबद्दल भयंकर आणि विशेष म्हणजे पुरुषोत्तम खेडेकर आदरणीय प्रवीणदा थँक्यू थँक्यू बस आणि सांगतो माझ्या आयुष्यातली पहिली मुलाखत लाईवी बरोबर थँक्यू सो मच तुम्ही आमच्याशी उपलब्ध झालात आणि महत्वाचं काय की या निमित्ताने अनेक प्रश्नांची सरळ आणि तुमच्या मनापासून तुम्ही दिलेली उत्तर असल्यामुळे महाराष्ट्र ठरवेल की कोण योग्य आणि कोण अयोग्य थँक्यू सो मच धन्यवाद प्रवीण अजून आदरच आहे हो त्यांच्याबद्दल घटना निंदाजनक आहे बर ठीक आहे थँक्यू सर थँक्यू सो मच ओके नमस्कार श्री स्वामी सर